हा, नमस्कार. अ, माझं नाव Pradeep Keshav Jogdand, संतोषचा वर्गमित्र डी एडचा. सर्वप्रथम बड्डे बॉय संतोष, तुला माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे, आपला जिवलग ग्रुप चौऱ्याण्णव सत्त्याण्णव डी एड बॅच यांच्यातर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की तुला आयुष्यात जे जे हवं ते परमेश्वराने द्यावं आणि तुझं आरोग्य अ, निरोगी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर पन्नासवा वाढदिवस आहे, सुवर्ण महोत्सवी अ, वर्ष आहे, खूप महत्त्वाचे आहेत पन्नास वर्ष. अ, हल्लीच्या काळामध्ये अ, आत्ताच जस्ट आपण कोविडमधून वाचलेलो आहोत. बरेच जण कोविडमध्ये गेली, बरेच जवळचे मित्र मैत्रिणी नातेवाईक गेले, पण त्या कोविडसारख्या महामारीलाही फेस करून आपण सर्व आज इथे आहोत प्रत्यक्षामध्ये. त्यामुळे अ, खूप अ, परमेश्वराचा आभार मानावं असं वाटतं. संतोषबद्दल सांगायचं झालं तर संतोष अतिशय शांत आणि संयमी मुलगा. कॉलेजमध्ये असतानाही शांत संयमीपणा त्याचा दिसत होता, पण एकमेकांना गुंफून ठेवण्यामध्ये त्याची अ, जी हुशारी होती ती आजही दिसून येते. आज आम्ही हे जे डी एडचे सर्व साठ सत्तर मुलं एकत्र आहोत, मित्र एकत्र आहोत, त्याचं संपूर्ण श्रेय संपूर्ण श्रेय अ, आपल्या अ, संतोषलाच जात आहे. संतोषने व्हॉट्सअप जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हा मित्रांना अगदी निवडून निवडून पूर्ण महाराष्ट्रात पसरलेल्या मित्रांना गोळा केलं आणि आमची ही हा ग्रुप जो आहे तो तयार केला. अ, संतोषच्या घरी एकदा असंच अ, काही मित्रमैत्रिणी आम्ही गेलो होतो आणि तेव्हा वहिनी आल्या नव्हत्या. थोड्या वेळाने वहिनी आल्या आणि नाश्ता वगैरे झाला आणि गप्पांचा अ, सुरू झाल्या आमच्या. गप्पा मारता मारता वहिनींनी संतोषची कंप्लेंट करायला सुरुवात केली की अ, वेळेवर जेवत नाहीत, औषधं घेत नाहीत, व्यवस्थित ट्रीटमेंट घेत नाहीत, व्यवस्थित ट्रीटमेंट फॉलो करत नाहीत. अ, थोडा वेळ असं वाटलं काय उगीच आलो की काय, पण नंतर लक्षात आलं की आलो ते खूप बरं झालं, कारण या भावना, मनात ठेवलेल्या भावना कुठेतरी व्यक्त होणं आणि आम्ही त्या लायक वाटलो वहिनींनाही, त्यामुळे कुठेतरी अ, कौटुंबिक वातावरण वाटत होतं. अ, त्यानंतर संतोषला थोडंफार अ, आमच्या भाषेत समजवण्यात आलं आणि कालांतराने आज बघतोय तर खूप अतिशय चांगलं एक निरोगी आयुष्य तो जगतोय, पथ्य पाळतोय आणि हल्ली तर बघतो तो फिरायला जाम फिरतोय हल्ली. अ, नॉर्थला बघितलं मी त्याला, साऊथला बघितला, घाटावर बघितला, इकडे कोकणात फिरतोय. अ, मुलगा पण आता सातारला त्याचा मिलिटरी स्कूलमध्ये आहे. त्यामुळे अ, त्याच्या वैयक्तिक आयुष्यात त्याने केलेली प्रगती आणि सामाजिक क्षेत्रात म्हणायला गेलं तर आम्हा सत्तर ऐंशी मुलांना तर लोकांना, शिक्षकांना त्याने गोळा केलेलंच आहे, पण शाळेवरतीही त्याचं काम पाहण्यासारखं आहे, कौतुकास्पद आहे. सो परत एकदा अ, संतोषला अ, खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अ, ते म्हणतात ना, न मोहब्बत न दोस्ती के लिए, न मोहब्बत न दोस्ती के लिए, वक्त रुकता नहीं है किसी के लिए. अपने दिल से न यूं सता इस जमाने की बेरुखी के लिए, वक्त के साथ चलता रहे यही बेहतर है आदमी के लिए, यही बेहतर है आदमी के लिए. तर अशा वक्त के साथ चालणाऱ्या संतोषचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि परत एकदा परमेश्वराला प्रार्थना की सुवर्ण अं, मध्य तर त्याने गाठलेला आहे, गोल्डन जुबली झालेली आहे, तसेच त्याने डायमंड जुबलीही करावी वाढदिवसाची व त्या वाढदिवसाला आम्हा सर्वांनाही परमेश्वराने पाठवावे अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Love you Santosh, thank you very much.